गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री परम सद्गुरुवे नमः. परम सद्गुरुवे नमः. परम सद्गुरुवे नमः. खरा भक्त, भक्त कुणाला म्हणायचं? त्या प्रकारे जर आपण भक्त झालो तर त्या भगवंताची कृपा आपल्यावरती होणार. आपण श्री ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांचं जीवन चरित्र पाहिलं. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हा जे वचन आहे स्वामींचं ते भक्तासाठी आहे. तर योग्य भक्त कसा जाणायचा? संत तुकाराम महाराजांनी भक्ताची व्याख्या केलेली आहे. त्या व्याख्येमध्ये आपण बसतो का पाहूया. भक्त ऐसे जाना जो देही उदास, गेले आशा पास निवारून, विषय तो त्याचा झाला नारायण, न आवडे जन धन माता पिता. बघा किती सुंदर व्याख्या आहे तुकाराम महाराजांची भक्ताविषयी. न आवडे जन धन माता पिता, आणि अध्यात्म सांगतं माता पिता हे दैवत आहे. आलं? मग कसा विचार करायचा? की एक बाजूने असं सांगितलेलं आहे, दुसऱ्या बाजूने असं सांगितलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे भगवंताचं की तुम्ही तुमचं कर्तव्य करा. कर्तव्य, कर्तव्य हे निर्गुण निराकार परब्रह्म भगवंताची सेवा आहे. ते कर्तव्य म्हणून करायचे. आणि हे जीवन जगत असताना बघा, न आवडे जनधन माता पिता, भक्त ऐसे जाना जो देही उदास. याचाच अर्थ म्हणजे आई वडिलांना सोडून द्या असा नाही होत, की धन हे सगळं सोडून द्या असा होत नाही. आपण आपल्या वरच्या बुद्धीने विचार करतो, बुद्धीच्या आतमध्ये जाऊन विचार करत नाही, कारण आपण कधी ध्यान साधना करत नाही. त्यामुळे त्यांना काय म्हणायचंय हे आपल्याला उमगत नाही, समजत नाही.
पहा, भगवान श्री कृष्णाने सुद्धा सांगितलेले आहे की मन कशामध्ये अडकू नका. फक्त मन न अडकवता सर्व कर्तव्य करायचे आहे. हा गीतेचा संदेश आहे. आणि मन न अडकवता जो अशा पद्धतीने कर्म करतो तो भगवंत त्याला मोक्ष आणि त्याच्या जवळ घेतल्याशिवाय राहत नाही. तो स्थित प्रज्ञ आहे ना, सुखानं तो ओव्हरफ्लो म्हणजे आनंदाने वेडा होतो आणि दुःखामध्ये इतका बुडून जातो की काही त्याला सुचत नाही काय करावं. या दोन्ही स्थितीमध्ये जो समान राहतो, जो स्थिर राहतो, ज्याला कुणाच्या जन्मण्यानंही मन न गुंता आनंद होत नाही आणि दुःख होत नाही, तो स्थिर राहून तो कर्तव्य करतो. स्थित प्रज्ञ आतमध्ये शांत, चीर शांतता आहे आतमध्ये. वरून फक्त कर्तव्य आहे आणि कर्तव्यामध्ये ती आनंद आहे, तो दुःख आहे, पण तो आतमधून शांत आहे. जो असा होईल इथं तो भगवंत रूप झाल्याशिवाय राहत नाही. हे भगवंताचंच रूप आहे. म्हणून अशा भक्तासाठीच ते वचन आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. आपण भगवंताच्या तिथं जाणं, एक एक तास पूजा करणं आणि आपलं कर्म जर चुकीचं असेल तर सर्व झिरो होऊन जातं. प्रत्येक कर्माचं शासन इथं भोगल्याशिवाय कुणाला सुटका नाही. तर स्वामींचं हे वचन कुणासाठी हे आहे हे आपल्याला समजलं. जय श्री स्वामी समर्थ.